मांजरी वाडीत नरवाडच्या सचिन कट्टीकर यांच्या बैलगाडीनं बाजी मारली. मांजरीवाडी, तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी, श्री गणपती व श्री सरस्वती यात्रेच्या शर्यतीमध्ये नरवाड येथील सचिन कट्टीकर यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांकाचं 15,001 रुपयाचं बक्षीस व मानाची ढाल पटकावले, तर द्वितीय क्रमांकाचं 10,001 रुपयाचं बक्षीस मानकापूरच्या संदीप पवार याने, तर तृतीय क्रमांकाचं 5,001 रुपयाचं बक्षीस सचिन कट्टीकर नरवाड या बैलजोडीने पटकावले. घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचं 5,001 रुपयाचं बक्षीस शिरगुपीच्या अशोक अडसुळे यांनी, तर द्वितीय क्रमांकाचं 3,001 रुपयांचं बक्षीस आलासच्या अरहन आलासे यांनी पटकावलं, तर तृतीय क्रमांकाचं 2,001 रुपयाचं बक्षीस अंकलीच्या वरुण अडसुळे या घोडागाडीनं पटकावलं. तर कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं 5,001 रुपयाचं नंदीकुरुळी येथील शिवनागेश्वर या संघानं पटकावलं, तर द्वितीय क्रमांकाचं 3,001 रुपयाचं बक्षीस निडगुंदीच्या महालक्ष्मी स्पोर्ट्स क्लब, तर तृतीय क्रमांकाचं 2,001 रुपयाचं बक्षीस कोल्हापूरच्या अनिकेत पाटील फाउंडेशन या संघानं पटकावलं. यावेळी शर्यत पाहण्यासाठी पंचक्रोशीतील शर्यत शौकीन उपस्थित होते. यात्रा व शर्यत व्यवस्थित पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. कृषी प्रदर्शनास उत्तम प्रतिसाद. यात्रेनिमित्त परिसरातील शेतकरी बंधूंना मार्गदर्शन ठरावं म्हणून आयोजित करण्यात आलेल्या कृषी संमेलनामध्ये अनेक शेती व्यवसायातील अवजारे व आधुनिक तंत्रज्ञानानं विकसित झालेली मशिनरी यांचे स्टॉल मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. या कृषी साहित्य संमेलनाचं उद्घाटन यात्रा कमिटी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कृषी संमेलनामध्ये ड्रोनद्वारे फवारणी व इंगळी, तालुका चिकोडी येथील राहुल देसाई यांच्या गायीच्या पोटावरील वाई मुलाचे छबीचं आकर्षण केंद्रबिंदू ठरलं.